नमस्कार. पहा, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना उत्सुकता लागली आहे की Pm किसानचा विसावा हप्ता हा नेमका कधी येईल, कारण पंतप्रधान मोदी हे परदेश दौऱ्यावर असल्यामुळे विसाव्या हप्त्याला हा उशीर होत आहे. तरी एक अंदाजित आपण कधी येऊ शकतो तेच या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर पाहू शकता, पंतप्रधान शेतकरी सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता कधी जमा होणार याविषयी चर्चा शेतकऱ्यांमध्ये आता आलेली आहे. तर पावसाने ओढ दिली आहे, काही ठिकाणी पेरण्या पण झालेल्या आहेत तर काही पेरण्या रखडलेल्या आहेत. काही पट्ट्यामध्ये अजूनही दुबार पेरणीचे संकट उभे राहिलेले आहे, कारण पाऊस दडी मारत आहे. अशावेळी किमान दोन हजार का असेनात पण आर्थिक हातभार लागेल म्हणून शेतकरी विसाव्या हप्ताची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहेत. तर Pm किसान योजनेचा हप्ता जून महिन्याच्या अखेरीस मिळण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली होती, पण हा हप्ता अद्याप आलेला नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अठरा जुलै रोजी बिहार दौऱ्यावर आहेत, कारण ते परदेश दौऱ्यावर आल्यानंतर त्यांचा बिहार दौरा असणार आहे. जसे ते परदेश दौऱ्यावरून येतील त्यानंतर ते बिहार दौऱ्यावर अठरा जुलैला जाणार आहेत. बिहार येथे मोतीहारी येथे त्यांची सभा आहे. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी कळ दाबून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डिजिटल पद्धतीने पैसे जमा करण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे येत्या अठरा जुलैला Pm किसान योजनेचा हप्ता जमा होण्याची दाट शक्यता आहे. अद्याप सरकारने याविषयी कुठलीही माहिती देस दिलेली नाही. तसेच Pm किसानची वेबसाईटही चेक केली होती, त्या वेबसाईटवरही अद्याप सरकारने फिक्स तारीख सांगितलेली नाही. जी काही फिक्स तारीख असेल ती पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यावेळेस परदेश दौऱ्यावरून येतील त्यावेळेसच आपल्यासमोर येईल. तर ही होती छोटीशी माहिती. शेतकऱ्यांच्या भरपूर कमेंट्स येत होत्या, त्यामुळे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.